बीड जिल्ह्यातील मस्साजोगचे सरपंच santosh deshmukh हत्या प्रकरण ताजं असतानाच सिंधुदुर्ग जिल्ह्यातही अगदी तसाच प्रकार समोर आलाय. 22 हजारांसाठी सिद्धिविनायक उर्फ prakash bidwalkar यांना नग्न करत अमानुष मारहाण करून त्यांची हत्या करण्यात आली. आता ही हत्या कोणी केली, का केली आणि कधी केली याचाच थोडक्यात घेतलेला हा आढावा. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. पण त्याआधी तुम्ही चॅनलवर नवे असाल तर आधी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करायला सुद्धा अजिबात विसरू नका. नमस्कार, मी रुपाली गोरडे, आपण पाहताय टाईम महाराष्ट्र. मस्साजोगचे सरपंच santosh deshmukh यांच्या हत्येची कहाणी आजही महाराष्ट्रातील जनतेच्या अंगाचा थरकाप उडवते. ज्या अमानुष पद्धतीने संतोष देशमुखांची हत्या करण्यात आली त्याने संपूर्ण महाराष्ट्र हादरला होता. या प्रकरणातील मुख्य आरोपी वाल्मिक कराड आणि त्याची टोळी सध्या तुरुंगात आहे. आता अशाच पद्धतीचं हादरवणारं हत्याकांड तळ कोकणातील सिंधुदुर्गमध्ये घडलंय. विषय आहे 2 वर्षांपूर्वीचा, पण तो उघडकीस आलाय आता. अवघ्या 22,000 रुपयांवरून 35 वर्षीय तरुणाचं अपहरण करण्यात आलं. त्याला नग्न करून व्हिडिओ करण्यात आला आणि त्यानंतर त्या तरुणाला इतक्या क्रूर पद्धतीने मारण्यात आलं की जागेवरच त्याचा जीव गेला. या प्रकरणी पोलिसांनी 4 जणांना ताब्यात घेतलं असून आरोपी शिंदे गटाचे पदाधिकारी असल्याचं बोललं जातंय. आता कुडाळमधील prakash bidwalkar नावाच्या तरुणाला 2 वर्षांपूर्वी म्हणजेच मार्च 2023 मध्ये सिद्धेश अशोक सिरसाट, अमोल श्रीरंग शिरसाट, गणेश कृष्णा नार्वेकर आणि सर्वेश भास्कर केरकर यांनी राहत्या घरातून जबरदस्तीने कारमध्ये बसवलं आणि त्याचं अपहरण केलं. पहिल्यांदा त्याला सिद्धेश शिरसाट यांच्या घरी नेलं. तिथे काही प्रमाणात त्याला मारहाण केल्यानंतर त्याला अमोल शिरसाट याच्या राहत्या घरात कुडाळमधील पंचायत समिती नजीकच्या घरात घेऊन गेले. तिथेही त्याला लाथाबुक्क्यांनी बेदम मारहाण करण्यात आली. मारेकऱ्यांनी प्रकाशला नग्न करून त्याचे मोबाईल फोनवर व्हिडिओ सुद्धा काढले आणि त्यानंतर लाथाबुक्क्यांनी निर्दयीपणे त्याला तुडवलं. या मारहाणीतच त्याचा दुर्दैवी मृत्यू झाला. प्रकाशची हत्या केल्यानंतर आरोपींनी त्याचा मृतदेह कुडाळ जवळील सातार्डा येथे नेला. सातार्डा बाजारपेठेनिशी असलेल्या एका गावच्या स्मशानभूमीत नेऊन रात्री त्याला जाळण्यात आलं. या जाळलेल्या मृतदेहाची राख शांत झाल्यावर पहाटे 3 वाजल्याच्या सुमारास ती राख आणि हाडं हे सगळं गोळा करून त्याच रात्री तेरेखोलच्या नदी पात्रात फेकून देऊन पुरावाही नष्ट केला. पोलिसांनी या सगळ्या आरोपींना बेड्या ठोकल्यात. हे सगळे आरोपी शिंदे गटाशी संबंधित असल्याचं आता नेमकं समोर आलंय. या चारही आरोपींना कुडाळ न्यायालयाने 13 एप्रिल पर्यंत 3 दिवसांची पोलीस कोठडी सुनावली होती.
त्याची मुदत संपताच त्यांना रविवारी 13 एप्रिल रोजी कुडाळ न्यायालयात हजर केलं गेलं. न्यायालयाने त्यांना ती 15 दिवसांपर्यंत वाढवून दिली. तर चौथा आरोपी अमोल शिरसाट याला वैद्यकीय कारणामुळे न्यायालयीन कोठडीत ठेवण्याचे आदेश दिलेत. त्यानंतर सिद्धेश शिरसाट याची प्रकृती बिघडल्याने त्यालाही उपचारासाठी तात्पुरती न्यायालयीन कोठडी सुनावण्यात आली. आता या हत्या प्रकरणात 2 वाहनांचा वापर करण्यात आला होता. त्यापैकी prakash bidwalkar याला मारहाण करून त्याचा मृतदेह कुडाळवरून चेंबन इथे नेण्यासाठी आरोपींनी ज्या वाहनाचा वापर केला ते वाहन पोलिसांनी ताब्यात घेतलंय. तर कुडाळ ते सातार्डापर्यंत मृतदेह ज्या गाडीतून नेला ती गाडी अद्याप पोलिसांना सापडलेली नाहीये. पोलिसांच्या कारवाईची कुणकुण लागताच सिद्धेश हा कोल्हापूर इथे गेला होता. त्याला पोलिसांनी ताब्यात घेतलं तेव्हा त्याने त्याचा मोबाईल फोन नातेवाईकांकडे दिला. त्या फोनमध्ये prakash bidwalkar याला मारहाण करताना हे व्हिडिओ असल्याचं बोललं जातंय. आता ज्या ठिकाणी ही घटना घडली ते अमोल शिरसाट यांच्या मालकीचं पंचायत समिती नजीकचं घर असून ते बँकेने आता एका लोन प्रकरणी सील केलंय. या घटनेमध्ये अजून काही संशयितांचा समावेश असल्याचं पोलिसांना संशय. आता या एकूण सर्व प्रकरणानंतर ठाकरे गटाचे माजी आमदार वैभव नाईक यांनी आक्रमक भूमिका मांडत शिंदे गटावर निशाणा साधलाय. बीड जिल्ह्यापेक्षा सिंधुदुर्ग जिल्ह्यात दहशतीची मोठी परिस्थिती निर्माण झाली असून कायदा आणि सुव्यवस्थेचा बोजवारा उडालाय. फक्त 22,000 रुपयांसाठी शिंदे गटाचा पदाधिकारी सिद्धेश शिरसाट यांनी प्रकाशला जीव जाईपर्यंत मारहाण केली. त्यापूर्वी त्याला नग्न करून त्याच मोबाईलवर शूटिंग केलं. सिद्धेश शिरसाटला वाचवण्यासाठी स्थानिक आमदार आणि पदाधिकाऱ्यांनी जिल्ह्यातील प्रमुख पोलीस अधिकाऱ्यांना फोन केले होते. त्यामुळे या सिद्धेश शिरसाटचा खरा आका कोण असा प्रश्न सिंधुदुर्ग वासियांना पडलाय. पोलिसांनी त्याला मदत करणाऱ्या सगळ्यांचा तपास केला पाहिजे, तसेच जे कोणी या तपासात दबाव निर्माण करत आहेत त्यांची नावं जाहीर झालीच पाहिजेत अशी मागणी वैभव नाईक यांनी केली. आता या संदर्भात शिवसेना लवकरच तीव्र आंदोलन करणार असल्याचा इशाराही वैभव नाईकांनी दिलाय. आता एकीकडे आधी santosh deshmukh यांच्या हत्येचं प्रकरण अजूनही ताजं आहे. अत्यंत अमानुष आणि क्रूर पद्धतीने एका तरुण सरपंचाचा खून झाल्याने संपूर्ण महाराष्ट्र हळहळतोय. आता त्याच प्रकारचं हत्या प्रकरण सिंधुदुर्ग जिल्ह्यात घडल्यामुळे एकच खळबळ उडाली. आता तुम्हाला या सर्व प्रकरणाबद्दल काय वाटतं? कोकणातील 2 वर्षापूर्वीच्या या हत्याकांडचा आका नेमका कोण असेल? यामागे नेमका कोणाचा हात असेल? तुमचं मत आणि प्रतिक्रिया आम्हाला कमेंट्स बॉक्समध्ये नक्की कळवा. धन्यवाद.